पाटील, संभाजीनगरमध्ये उमेदवार देण्याविषयी एकमत न झाल्यामुळं वाद झाला आहे.
नाही, झालं असेल आता एवढा मोठा समुदाय म्हणलं, एक तर मी ते बघितलं बी नाही, काय घडलं आहे माहीत नाही, कशामुळं घडलं आहे, वैयक्तिक हे का याच्यासाठी हे का, जे काय असेल ते असेल, आम्ही त्या दोघांनाही बोलून घेऊ, जे असेल ते त्यांचा व्यवस्थित समेट करू. पण एक खरं आहे की एवढा मोठा समुदाय हे याच्यात होणारच, मग कोणताही असू द्या, छोटा समुदाय जरी असला तरी ह्या गोष्टी घडत्यातच. त्याला काय एवढं सिरियस घेऊन त्याचा इश्यू करण्याची मला तरी वाटतं गरज नाही. त्यांना दोघांनाही समजून सांगितलं जाईल, व्यवस्थित होईल. पण कुटुंब मोठं आहे, मोठा समुदाय आहे, याच्यात भांडण वाद थोडंफार कुरबुरी होणार. कुटुंब म्हणल्यावर ज्या घरात वाद नाही ना त्यात मजाच नाही, नुसता आनंद ज्या घरात आहे ना ते घरात करमूच शकत नाही, आता थोडंफार असणारच आणि ते होऊन जाईल लगेच क्लिअर.
मात्र गावागावात अ, बैठका चालू आहेत, वाद वाढू शकतो, त्याला त्याला तुम्ही अ, काय आव्हान करणार आहे समाजाला?
एकदा डिक्लेअर झालं ना, हो किंवा नाही, सगळं बंद पडून जाईल. दगड बी दिला तरी मराठा समाज म्हणणार हाच आता चलो.
पाटील अ,
आंदोलनात फूट पडण्यासाठी संभाजीनगरचा वाद आहे का ह्यो? असं म्हणलं वाद झाला असेल का?
नाही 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 किरकोळ असतं हे बघा, काय असतं, मोठा समुदाय म्हणल्याच्या नंतर थोडीफार कुरबुरी होत असतात, फूटफीट काय नाही, फूट कधीच पडू शकत नाही. आता तुम्हाला आजच्या घडीला सांगतो, त्र्याहत्तर टक्के ते सत्तर टक्के मराठा एका बाजूला आत्ता, आजच्या घडीला आत्ता महिला, वृद्ध माणसं चाळीस टक्के तरुण पूर्ण एका बाजूला. हे काय पण चालू असतं, काय असतं आता ऐका ना, काय सांग सांग
संभा संभाजीनगरमध्ये उमेदवारी दाखल झाली तर संभाजीनगर असं सांगितलं गेलं की अ, उमेदवारांनी काही पैसे देऊन फूट पाडण्याचा प्रयत्न चालला आहे.
नाही नाही सांग सांगतो ना तुम्हाला मी काय असतं. आता एवढी मोठी लाट म्हणल्यावर झोपेत बी वाटतं एखादबार मी खासदार होतो काय कोणाला बी, हे हे साहजिक आहे, हे सत्यता आहे. एक आपण गावखेड्यातल्या माणसाची भावना जागृत करून बघू की वाटतं, आणि नवीन पोरं आहेत ते उबाडीत आहेत, पण ज्यावेळेस त्यांना परिपक्व पुरी प्लॅनिंग प्रोग्राम दिला जाईल त्यावेळेस त्यांच्या लक्षात येईल की जातच वाचवणं गरजेचं आहे, डोक्यात राजकारण न ठेवता फक्त आरक्षण ठेवणं गरजेचं आहे, आणि ते होऊन जाईल, काय एवढा मोठा विषय नाही, तो ताबडतोब होऊन जाईल.
अ, पाटील, आता जर बघितलं तर अनेक जण येऊन भेटत आहे तुम्हाला महाराष्ट्रातून. अ, काही जण म्हणताय की निवडणूक नको, काही जण म्हणताय निवडणूक पाहिजे, अ, काही म्हणजे अनेक प्रश्न येत आहेत, त्या संदर्भात तुम्ही कसं पाहता?
सगळ्याच्या मताचा शंभर टक्के यावेळेस आदर होणार. नाही म्हणले म्हणून त्यांना डावललं जाणार आणि हा म्हणले म्हणून त्यांना ॲक्सेप्ट केलं जाणार असं होणार नाही. सगळ्यांचा उद्या दिवसभर सगळा विचार करून शंभर टक्के निर्णयाच्या मताकडं आपण जाणार आहे.